नमस्कार, मी Shashank Mohite. आज आपण आढावा घेतोय इंदापूर विधानसभा मतदारसंघाचा. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या प्रचाराची रणधुमाळी शेवटच्या टप्प्यात होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दत्तात्रय मामा भरणे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने स्वतः पक्षाचे सर्वेसर्वा देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा सुरू होती. त्या प्रचारसभेमध्ये बोलताना पवार साहेबांनी विरोध विरोधामधले भारतीय जनता पक्षाचे युतीचे उमेदवार हर्षवर्धनजी पाटील यांच्यावर सडकून टीका केली होती. आता हे आठवण आज सांगण्याची गरज मला का वाटते? दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या प्रचारामध्ये पवार साहेबांनी दत्तात्रय मामा भरणे यांचा अधिकृत उमेदवार म्हणून प्रचार केला होता. तर तेव्हा अपोजमध्ये असलेल्या, विरोधामध्ये असलेल्या भारतीय जनता पक्ष आणि युतीचे उमेदवार हर्षवर्धनजी पाटील भाऊ यांच्या विरोधामध्ये त्यांनी भाषण केलं होतं. दोन हजार चोवीसमध्ये परत पवार साहेब जेव्हा इंदापूरमध्ये विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने जात आहेत तेव्हा त्यांच्या समोरचे विरोधातले उमेदवार आहेत दत्तात्रय भरणे मामा, जे मागच्या वेळेला साहेबांच्या सोबत होते आणि आता मात्र पवार साहेबांचे उमेदवार असतील हर्षवर्धन भाऊ पाटील. एकंदरीतच राजकारणामध्ये कोण कुठल्या पक्षामध्ये कुठल्या गटामध्ये असेल किंवा कोणाच्या प्रचारामध्ये बरोबर कोण कोण सोबती असतील ह्याचे अंदाज बांधता येत नाहीत. परिस्थिती जशी बदलते त्याप्रमाणे ह्या गोष्टी घडत जातात, बदलत जातात. इंदापूर मतदारसंघ राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा असण्याचं कारण काय, तर बारामती लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातला महत्त्वाच्या म्हणजे हेवीवेट समजला जाणाऱ्या मतदारसंघामधला एक मतदारसंघ. ह्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे सहा तालुके येतात त्यापैकी एक इंदापूर. या इंदापूरमध्ये एकोणीसशे बासष्ट पासून बासष्ट, सदुसष्ट, बहात्तर, अठ्ठ्याहत्तर अगदी ऐंशी सालापर्यंत म्हणजे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी पर्यंतची टर्म शंकरराव भाऊ पाटील म्हणजे जे हर्षवर्धन पाटील यांचे चुलते होते त्यांनी आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या काळात बारामती लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून शंकरराव भाऊ पाटील यांनी प्रतिनिधित्व केलं होतं. चौऱ्याऐंशी साली स्वतः पवारसाहेब सुद्धा खासदार म्हणून निवडून आले होते. नंतर त्यांनी परत राजीनामा दिला आणि नव्याने पोटनिवडणूक झाली, तो भाग वेगळा. पण शंकरराव भाऊ पाटील हे ऐंशी ते चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद ते एक्क्याण्णव असे दोन टर्म बारामती लोकसभेचे खासदार होते. एकोणीसशे शहाण्णव पासून स्वतः sharad pawar साहेब शहाण्णव ते दोन हजार नऊ या पंधरा वर्षाच्या काळामध्ये खासदार होते आणि म्हणून इंदापूरचा मतदारसंघ हा बारामतीकरांसाठी लोकसभेच्या दृष्टीने तितकाच महत्त्वाचा आहे. ज्या शंकरराव भाऊंनी इंदापूरचं प्रतिनिधित्व केलं आमदार म्हणून, त्यामध्ये राजेंद्र घोलप एकोणीसशे ऐंशी ते पंच्याऐंशीच्या दरम्यान आमदार होते. पंच्याऐंशी ते नव्वद, नव्वद ते पंच्याण्णव असे दहा वर्ष गणपत भाऊ पाटील हे आमदार होते. पंच्याण्णव साली हर्षवर्धनजी पाटील यांनी सुद्धा काँग्रेसकडे उमेदवारीची मागणी केली होती, पण तेव्हा ती उमेदवारी परत एकदा गणपतराव पाटील भाऊ यांना मिळाली आणि हर्षवर्धन पाटील यांनी बंडाचं निशाण फडकवलं. लोकांनी त्यांना साथ दिली, ते निवडून आले आणि त्याच वेळेला महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेलं जे सेना आणि भाजपचं पहिलं सरकार होतं युतीचं, त्या सरकारमध्ये अपक्षांचे नेते म्हणून मंत्रिमंडळात सहभागी सुद्धा झाले. हर्षवर्धन पाटील हे एकोणीसशे पंच्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ असे चार टर्म यशस्वीरित्या निवडून आले. नऊला त्यांच्या विरोधात अपक्ष म्हणून ज्यांनी उमेदवारी दाखल केली होती ते दत्तात्रय मामा भरणे यांचा पराभव झाला होता. पण त्यांनी दोन हजार चौदाला परत नव्याने मोड बांधली आणि दोन हजार चौदाला दत्तात्रय भरणे मामांनी हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधामध्ये विजय मिळवला. दोन हजार एकोणीसच्या दरम्यान सुद्धा विधानसभेची निवडणूक जेव्हा लागली तेव्हाही हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसकडून उमेदवारी मिळावी यासाठी भरपूर प्रयत्न केले, परंतु आघाडीच्या जागा वाटपामध्ये तो मतदारसंघ विद्यमान आमदार असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहिला आणि नाईलाजाने हर्षवर्धन पाटील यांना भाजपमध्ये प्रवेश करावा लागला. भाजपकडे निवडणूक लढवलेल्या हर्षवर्धन पाटील यांना अगदी थोडक्यात पराभवाला सामोरं जावं लागलं. तेव्हा दत्तामामा भरणे सेकंड टर्म निवडून आले, पण दत्तामामा भरणे आणि हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्यामधलं मतांचा फरक होता तो फक्त तीन हजार एकशे दहा मतांचा, फक्त तीन हजार एकशे दहा मतांचा. हे गणित फार महत्वाचं आहे. आज दोन हजार चोवीसची निवडणूक, ज्या निवडणुकीला आपण सगळेजण सामोरे जातो, हर्षवर्धन पाटील यांनी परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उमेदवारीसाठी प्रयत्न केले, परंतु आता महायुतीमध्ये घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा आमदार म्हणून दत्तामामा भरणेंनाच परत एकदा ती जागा गेली आणि हर्षवर्धन पाटील यांना नाईलाजाने का असेना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची वाट धरावी लागली. हर्षवर्धन भाऊ आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत. समोर आहेत इंदापूरचे विद्यमान आमदार जे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे आमदार आहेत दत्तामामा भरणे, आणि ह्या दोघांच्या विरोधामध्ये नवीन चेहरा, ज्याला कुठल्याही पक्षाचं पाठबळ नाही असा युवा चेहरा म्हणून प्रवीण भैया माने उभे आहेत. ह्या तिघांची काही महत्वाची बलस्थानं आपण समजून घ्यायचा प्रयत्न करू. हर्षवर्धन पाटील ज्यांचे चुलते शंकरराव पाटील यांनी एकोणीसशे बासष्ट पासून ऐंशी पर्यंत इंदापूरचं नेतृत्व केलं, ऐंशी ते चौऱ्याऐंशी, एकोणनव्वद ते एक्क्याण्णव लोकसभेत नेतृत्व केलं. त्यांचाच वारसा पंच्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंत हर्षवर्धनजी यांनी सांभाळला. राज्यात महत्वाची मंत्रिपदं सांभाळली. चांगलं वक्तृत्व, प्रभावशाली व्यक्तिमत्व, प्रश्नांची चांगली समज ही त्यांची बलस्थानं. त्याचबरोबर इंदापूरमध्ये एस बी पाटील शिक्षण संस्था, कर्मयोगी, निराभिमा सहकारी साखर कारखाना, इंदापूर शिक्षण प्रसारक मंडळ, श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटी अशा शिक्षण संस्थांच्या माध्यमातून किंवा कारखान्यांच्या माध्यमातून त्यांनी संस्थात्मक वर्चस्व देखील टिकवलेले आहे. त्यांच्या समोर जे उभे असलेले उमेदवार आहेत ते दत्तामामा भरणे, ज्यांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक, पुणे जिल्हा परिषद, छत्रपती सहकारी साखर कारखाना या तिन्ही संस्थांमध्ये नेतृत्व केलं. ते पी डी सीचे चेअरमन होते, पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, छत्रपती कारखान्याचे चेअरमन होते आणि ते आता दोन हजार चौदा पासून इंदापूरचे आमदार देखील आहेत. एवढंच नाही तर दोन हजार एकोणीसच्या टर्ममध्ये त्यांना मंत्रिपदाची सुद्धा जबाबदारी संधी मिळाली होती. त्यामुळे हे दोन्ही उमेदवार तसे तुल्यबळ आहेत. आता गंमत बघा, दत्तात्रयमामा भरणे ह्यांच्या सोबत आहेत स्वतः अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेस सोबतच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट ही सगळी टीम दत्तामामा भरणेंच्या पाठीशी उभी आहे. तर हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्या सोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा गट, त्याबरोबर काँग्रेस पक्ष, ज्या पक्षाचे हे गेले अनेक वर्ष हर्षवर्धनजी नेते राहिलेत, प्रमुख नेते म्हणून. आणि एक गोष्ट मला आवर्जून सांगायची की हर्षवर्धनजी पाटील यांचा कधीकाळी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाचे संभाव्य उमेदवार म्हणून काँग्रेसच्या यादीमध्ये जी नावं होती त्यातले संभाव्य नाव म्हणून हर्षवर्धनजी पाटील यांच्या नावाची चर्चा देखील होती. पण आज इंदापूर तालुक्यातल्या राजकीय घडामोडींमुळे त्यांना दुसऱ्या पक्षामध्ये यावं लागलं, हा भाग वेगळा. तर आपण भरणे मामांचा या ठिकाणी रेफरन्स घेतला की भरणे मामांनी सुद्धा संस्थांचं नेतृत्व केलंय, हर्षवर्धनजी पाटील यांचं वैशिष्ट्य सांगितलं. त्याच वेळेला समोर जो उमेदवार आहे जो नवखा वाटत असला तरी प्रवीण भैया माने यांचे वडील दशरथदादा माने यांनी दोन हजार चारच्या दरम्यान राज्यस्तरीय लेखा समितीचं अध्यक्षपद सांभाळलेलं आहे. त्याचबरोबर स्वतः प्रवीण भैया माने यांनी पुणे जिल्हा परिषदेमध्ये सदस्य म्हणून काम केलंय आणि त्यांना दादांनी, पवार साहेबांनी दादांनी बांधकाम आणि आरोग्य समितीच्या सभापतीपदाची पण संधी दिली होती. आणि प्रवीण भैया मानेंचे वडील दशरथदादा माने हेही झेडपीमध्ये जेव्हा सदस्य होते तेव्हा त्यांनी सुद्धा कृषी व पशुसंवर्धन समितीचं सभापतीपद सांभाळलं होतं. थोडक्यात हे तिन्ही उमेदवार आहेत ज्यांना नेतृत्वाचा कुठे ना कुठे कोणता ना कोणता अनुभव आहे, फक्त कारकीर्द छोटी मोठी असू शकते. मग आता ह्या वेळेला दत्तात्रय भरणे मामा जे विद्यमान आमदार आहेत ते कुठले मुद्दे होऊन इलेक्शनला उभे राहिलेत? त्यांचे समर्थक असं म्हणतात की भरणे मामांनी झेडपीच्या अध्यक्षपदाच्या काळामध्ये भरपूर विकास कामं आणली, भरपूर निधी आणला. त्यानंतरच्या आमदारकीच्या दोन्ही टर्ममध्ये दत्तामामांनी तो वेग तसाच कायम ठेवला. विशेषतः मागच्या टर्ममध्ये भरणे मामांनी सहा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्तीचा निधी इंदापूरसाठी उपलब्ध केला. आणि मग त्या काळामध्ये शिरसोटीचा पूल असेल, मालोजीराजांची गडी असेल, लाकडीची सिंचन योजना असेल, पालखी महामार्गाचं काम करणं असेल, बावीस गावांच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भातला पाठपुरावा असेल, अशी काही गोष्ट म्हणजे ती त्यांना सांगता येते की आम्ही चांगल्या पद्धतीने केली. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये भरणे मामांचा असं अजेंडा आहे की प्रत्येक गावामध्ये अस्मिता भवन उभारलं जाईल, प्रत्येक गावामध्ये अभ्यासिका स्थापन केली जाईल. त्याचबरोबर बावीस गावांचा पाण्याचा प्रश्न जो मार्गी लागला नाही अजूनही गेले अनेक वर्ष, तो मार्गी लावला जाईल आणि वालचंदनगर जंक्शनच्या परिसरामध्ये होऊ घातलेली एम I D C ज्याची परवानगी त्यांनी घेतली ती मंजूर झालेली आहे. त्या माध्यमातून हजारो लोकांना रोजगार मिळेल असं भरणे मामा आणि त्यांचे समर्थक सध्या सांगतायत. सो भरणे मामांच्या बाजूच्या बलस्थानांचा विचार केला तर त्यात दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की त्यांच्या काळामध्ये इंदापूरमध्ये अंतर्गत रस्त्यांचं जाळं फार चांगल्या पद्धतीने विणलं गेलं. त्याचबरोबर त्यांच्या काळामध्ये विकासाची नवीन कामं भरपूर मोठ्या प्रमाणात झाली, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं मोठ्या प्रमाणात झाली. हे सगळं जरी असलं तरी त्यांचे विरोधक मात्र भरणे मामांच्या संदर्भात विकास कामं कागदावरच दिसत आहेत किंवा ती झालेली जरी त्याचा डांगोरा पिटला जातोय तरी या कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक स्वरूपाचा भ्रष्टाचार झाला असं भरणे मामांच्या विरोधकांचा आरोप आहे. म्हणजे परवा काही दिवसांपूर्वी एक बातमी पण अशी आली होती की कुत्र्यांनी तो रस्ता उकरला आणि तो रस्ता चक्क उकरला गेला, त्यामुळे रस्त्यांचा दर्जा काय असेल, या रस्त्यांच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणावर कमिशन खाल्लं गेले का, टक्केवारी खाल्ली गेली का, अशा पद्धतीचा आरोप विरोधी पक्षांकडून केला जातोय. अर्थात भरणे मामा आणि त्यांचे समर्थक ही गोष्ट नाकारतात. मग ज्यांनी वीस वर्ष या तालुक्याचा आमदार म्हणून काम केलं, सलग वीस वर्ष मंत्रिपदाची ज्यांनी जबाबदारी सांभाळली आणि ज्यांना दहा वर्ष आमदारकीपासून लांब राहावं लागलं, तर हर्षवर्धनजी पाटील यांची नेमकी आता परिस्थिती काय? त्यांच्या काळामध्ये त्यांनी इंदापूरमध्ये एम I D C मंजूर केली, लोणी देवकरच्या भागातली काही कंपन्या त्या निमित्ताने स्थापन झाल्या, सहकाराला ताकद द्यायचं काम त्यांच्या माध्यमातून झालं, शिक्षण संस्था कारखानदारीच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती झाली, संस्थात्मक काम उभं राहिलं किंवा जे काम आहे त्याला बळकटी चांगली मिळाली असं त्यांचा दावा आहे. त्याचबरोबर ते असं म्हणतात हर्षवर्धनजी पाटील आणि त्यांचे समर्थक की हर्षवर्धन भाऊच्या काळामध्ये पाणी प्रश्न हा जास्त त्रासदायक नव्हता. म्हणजे खडकवासल्याचं पाणी शेतकऱ्यांपर्यंत येत होतं, पिकांना जे पाणी देणं गरजेचं होतं त्या बाबतीत तालुका कधी तहानलेला राहत नव्हता. हर्षवर्धनजी पाटील त्यांच्या प्रशासनावर असलेल्या कंट्रोलमुळे किंवा त्यांच्या कमांडमुळे ही कामं सहजगत्या मार्गी लावायचे. पण दुर्दैवाने मागच्या दहा वर्षात पाण्याच्या संदर्भामध्ये मात्र शेतकऱ्यांना अडचणींना सामोरं जावं लागलंय असं हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थकांचं मत आहे आणि तो भरणे मामांवर त्यांचा आरोप आहे. मग त्याच वेळेला भरणे मामांचे समर्थक हर्षवर्धनजी पाटील यांच्यावर आरोप करताना असं म्हणतायत की हर्षवर्धनजी पाटील यांच्या काळामध्ये जी कामं तालुक्यात होऊ शकली नाहीत ती कामं कितीतरी वेगाने दहा वर्षाच्या काळामध्ये भरणे मामांनी केली. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये घराणेशाहीला जास्त प्राधान्य दिलं, स्वतःच्या कुटुंबातल्या लोकांना संस्थांवर संधी देताना जवळच्या कार्यकर्त्यांना डावललं गेलं किंवा कार्यकर्त्यांना संधी जरी दिली गेली तरी ते फक्त नामधारी होते, महत्त्वाचे निर्णय मात्र हेच घ्यायचे, अशा स्वरूपाचा अशा पद्धतीचा आरोप हर्षवर्धन पाटील यांच्यावर त्यांचे विरोधक करताना आपल्याला दिसतात. हर्षवर्धन पाटील भरणे मामांवर आरोप करतायत, भरणे मामा हर्षवर्धन पाटील यांच्यावर आरोप करतायत आणि ह्या सगळ्या गदारोळामध्ये तिसरे उमेदवार जे अपक्ष उभे आहेत, ज्यांना कुठल्याही पक्षाचं बॅकिंग नाही, मग त्यांच्या सपोर्टमध्ये जाणारी कुठली गोष्ट आहे? तर लोकसभेच्या काळामध्ये जरी काही कारणास्तव मानेदादांना किंवा प्रवीण भैयांना त्यांच्या सहकाऱ्यांना अगोदर पवारसाहेबांच्या गटात, त्यानंतर परत अजितदादांच्या गटामध्ये यावं लागलं, तरी सुद्धा ते मनाने साहेबांच्या गटामध्ये होतं असं त्यांचं मत आहे, ते मनामध्ये मनाने तिथे होते. आणि त्यानंतरच्या चार महिन्यात सुद्धा विधानसभेला आपल्यालाच उमेदवारी मिळेल अशी त्यांची आशा होती, असा त्यांचा दावा होता. पण इथेच नेमकी गंमत झाली. जे हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये होते, महायुतीमध्ये होते लोकसभेच्या काळात, जे सुप्रियाताईंच्या विरोधामध्ये त्यांनी इंदापूरमध्ये काम केलं, त्यामुळे आम्ही ज्यांनी काम केलं त्यांना संधी मिळावी असं काही लोकांचं, sharad pawar साहेबांच्या गटामधल्या लोकांचं मत होतं, त्यांची तशी मागणी होती. पण एकंदरीत त्या नेत्याची ताकद बघून त्याला आपण स्थिती देऊ, निवडून येणारा उमेदवार आपण त्याला प्राधान्य देऊ अशी पवार साहेबांची भूमिका होती, सुप्रियाताईंची भूमिका होती. म्हणून हर्षवर्धनजी पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटामध्ये प्रवेश दिला गेला आणि त्यांना ती उमेदवारी दिली गेली. त्यामुळे लोकसभेला एकीकडे सुप्रियाताईंना पंचवीस हजार नऊशे एक्कावन्न मतांचं लीड मिळालं. सुप्रियाताईंना जेव्हा अपोजमध्ये दत्तमामा होते, स्वतः हर्षवर्धनजी पाटील होते आणि बाकीचे काही महत्त्वाचे नेते होते, तरी सुद्धा सुप्रियाताईंना हे लीड मिळालं. हर्षवर्धनजी पाटील यांचं कदाचित असं मत असावं की आपला जो गट एकोणीसशे पंच्याण्णव पासून आपल्या सोबत आहे, जो शंकरराव भाऊंना मानतोय, जो आपल्याला मानतोय, त्या गटाची मतांची गोळाबेरीज आणि त्याचबरोबर सुप्रियाताईंना मिळालेलं लीड म्हणजे पवार साहेबांच्या विचारांना मांडणारे तालुक्यातले जुने कार्यकर्ते आणि नवीन कार्यकर्ते, त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या बरोबर जे विचाराने राहणारे लोक आहेत मतदार, ह्या सगळ्यांची गोळाबेरीज केली तर आपल्याला ही विधानसभा जिंकण्याची संधी आहे असं हर्षवर्धन पाटील यांना वाटतं. पण ते इथं आल्यामुळे मानेदादांनी किंवा बरोबरच्या काही लोकांनी बंडाची भूमिका घेतली आणि त्यांचे पुत्र प्रवीण भैया माने यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. जरी महत्वाचे नेते इंदापूर तालुक्यातले काही दत्तामामा भरणे यांच्याकडे दिसत असतील, काही हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्याकडे दिसत असतील, तरी त्यांच्या पाठीमागचे सर्वसामान्य मतदार कार्यकर्ते मात्र आमच्या सोबत आहेत असं प्रवीण भैया माने यांचा दावा आहे. मग प्रवीण भैया माने यांची नेमकी कुठली महत्वाची बलस्थान आहे? तर सोनाई उद्योग समूह जो त्यांच्या वडिलांनी स्थापन केला मानेदादांनी, ह्या सोनाई उद्योग समूहाच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये परिसरामध्ये जवळपास चौदा हजार लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार दिला गेला.
येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला आमदारकीची संधी मिळाली तर आम्ही युवकांच्या रोजगाराचा प्रश्न सोडवू, शेतकऱ्यांसाठी इंदापूरमध्ये स्वतःचा सोने उद्योग समूहाचा ऊसाचा कारखाना नव्याने सुरू करू, महिला बचत गटांसाठी रोजगार निर्मितीची नवीन नवीन संधी निर्माण करू, युवकांना पोलीस भरती स्पर्धा परीक्षेमध्ये संधी मिळावी यासाठी आम्ही एक मोफत अकॅडमी सुरू करू, उजनीच्या धरणातलं जे पाणी वाया जात आहे ते जास्तीत जास्त इंदापूरमधल्या शेतकऱ्यांना मिळावं यासाठी आम्ही बुडीत बंधाऱ्यांची कामं मार्गी लावू. अशा पद्धतीचं आश्वासन प्रवीण भैया माने यांच्या वतीने दिलं जातं किंवा इंदापूरचं विजन असं असं ते सांगितलं जात आहे. आता इथं मला एक गोष्ट सांगायची की तीन उमेदवार ह्या ठिकाणी दिसत आहेत. हर्षवर्धनजी पाटील ज्यांना वीस वर्ष आमदारकीचा मंत्रिपदाचा अनुभव आहे आणि आत्ता स्वतः पवार साहेबांचा पाठिंबा त्यांच्यासोबत ही त्यांच्यासाठी मोठी जमेची बाजू आहे. त्यांना मानणारा गट अधिक पवार साहेबांना मानणारा सर्वसामान्य मतदार. दत्तमामा भरणे असं म्हणतायत की गेल्या दहा वर्षात त्यांनी केलेली विकास कामं आणि त्यांच्या पाठीशी उभे असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट. अर्थात हर्षवर्धन पाटील यांच्याबरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पवारांच्या साहेबांच्या गटाबरोबर शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सुद्धा आहे. आणि अशा पद्धतीचं पक्षाचं बॅकिंग जरी नसलं तरी सोनाईच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांशी जो संपर्क वाढलेला आहे ते नेटवर्क, कर्मचाऱ्यांचं नेटवर्क आणि उद्योग समूहाच्या माध्यमातून भविष्यात येऊ घातलेले प्रोजेक्ट या संदर्भातली असलेली संधी, तर प्रवीण भैया माने, हर्षवर्धनजी पाटील आणि दत्तामामा भरणे ही तिन्ही उमेदवार सध्या तरी इंदापूरच्या ह्या लढतीमध्ये तुल्यबळ दिसत आहेत. कुठला फॅक्टर नेमका वीस तारखेला काम करेल याचा अंदाज आत्ताही बांधणं एवढं शक्य नाही. एका उमेदवाराच्या पाठीमागे पवार साहेब आहेत, एकाच्या पाठीमागे अजितदादा आहेत. ही लढत जशी दत्तामामा भरणे, हर्षवर्धनजी भाऊ पाटील आणि प्रवीण भैया माने ह्यांच्यामधली, तशीच ही लढत म्हटलं तर पवारसाहेब वर्सेस अजितदादा ह्यांच्यामधली सुद्धा आहे. कारण इंदापूरचा आमदार जो कोणी निवडून येईल तो येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जो उमेदवार असेल लोकसभेचा अजितदादा गटाचा, पवारसाहेबांच्या गटाचा, त्याच्या विचाराचा असला पाहिजे, त्यांच्या विचाराचा असला पाहिजे. हाही प्रयत्न दोघांचा आहे, म्हणून दोघेही आपापला उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न करतायत. आणि हर्षवर्धन भाऊ आणि दत्तमामा भरणे यांच्यामध्ये प्रवीण भैया माने सध्या सेफ गेम खेळताना आपल्याला दिसत आहेत की ते प्रत्यक्ष अजितदादा किंवा पवारसाहेबांवर कोणत्याही पद्धतीची टीका न करता ते फक्त विजनवर लोकांना मतं मागतायत. म्हणजे भविष्यात आमदार म्हणून निवडून आल्यावर ते कोणत्या गटात जातील, कोणाला पाठिंबा देतील हे येणारा काळच ठरवेल. इंदापूरची निवडणूक का महत्वाची आपल्या लक्षात आलं असेल, ती इंदापूर मतदारसंघासाठी सुद्धा महत्वाची, त्याचबरोबर राज्यात महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघासाठी सुद्धा भविष्यासाठी महत्वाची. सुप्रियाताईंना स्वतःच्या विचाराचा आमदार निवडून आणायचा आहे, अजितदादांना स्वतःच्या विचाराचा आमदार निवडून आणायचा आणि ह्या सगळ्या लढतीमध्ये प्रवीणभैया माने मात्र हे दोन्हीकडनं सुरक्षित अंतर राखून कार्यकर्त्यांची बेगमी करायचा प्रयत्न करतात. सध्या तरी अनेक महत्त्वाचे पुढारी आज ह्या गोटात, उद्या त्या गोटात, परवा त्या गोटात जाताना दिसत आहेत. ही पळवापळवी फार गमतीशीर आहे. सर्वसामान्य मतदार कार्यकर्ता तो मात्र कदाचित आपल्या विचारावर ठाम राहील. त्यांच्या मनात नेमकं काय याचं उत्तर आपल्याला तेवीस तारखेला कळेल. हा होता इंदापूरचा विधानसभेचा आढावा. धन्यवाद.